बाळापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील भारत देशासाठी लढणाऱ्या सैनिकांना बळ मिळवण्यासाठी व त्यांनी नुकतेच झालेल्या पाकिस्तानमधील आतंकवादी यांना कंठस्नान व सिंदूर ऑपरेशन करण्यासाठी भारताचे जांबाज सैनिकांनी धाडसाने केलेल्या कामगिरीसाठी आज अकोला जिल्हा येथील बाळापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अकोला जिल्ह्याच्या वतीने अकोला जिल्ह्याचे अनुपजी धोत्रे खासदार तथा अकोला जिल्हा अध्यक्ष भाजपा व माजी जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा युवा अध्यक्ष व विविध पदाधिकारी तसेच तालुका अध्यक्ष बाळापूर व नितीनजी लांडे शहराध्यक्ष बाळापूर, मनोज मंचरे भाजपा पदाधिकारी, पप्पू गुजराती भाजपा तसेच शहरातील असंख्य महिला व युवा कार्यकर्ता मोठ्या संख्येने तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये पोलीस विभागाने विविध ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवून ठिकठिकाणी शांतीच्या मार्गाने तिरंगा रॅली काढण्यासाठी संपूर्ण पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं.
आपल्या बाळापूर विधानसभामध्ये, बाळापूर तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन जे तालुक्यातील गावं आहेत ते आज युवा मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याची ज्येष्ठ कार्यकारी असेल, तालुक्यातील सगळे कार्यकर्ते असतील आणि महायुतीतील घटक पक्ष यांच्या माध्यमातून जे पहलगाम इथे भाड हल्ला झाला आणि तिथे यात्रेकरू असतील हे शहीद झाले, त्यासोबतच जे सैन्याने शौर्य दाखवलं आणि 23 मिनिटामध्ये पाकिस्तानमध्ये 9 जागी जाऊन जो इतिहासात कधी असं युद्ध नाही झालं असं एकतर्फा युद्ध करून आपला देश हा विकासाकडे जातो आहे आणि विकासाकडे जाताना आपला देश सुरक्षित आहे. आपल्या देशामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर हा युद्धामध्ये होऊन आपला देश कुठे चालला आहे आणि जगामध्ये कुठलाही देश या पद्धतीने युद्ध लढलेला नाही, या पद्धतीने आपण युद्ध लढलो आहे, ते जिंकलो आहे. आज देशातील सगळे आजी माजी सैनिक आहेत यांचे आभार मानण्यासाठी बाळापूर विधानसभेच्या वतीने, बाळापूर तालुक्याच्या वतीने तिरंगा यात्रा करण्यात आली. 45 डिग्री उन्हामध्ये सगळे कार्यकर्ते हे गावोगावी जाऊन या सैनिकांचे आभार मानले. तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने हे आभार मानले आहेत. या सगळ्याच कार्यकर्त्यांचे मी स्वतः आभार मानतो की त्यांनी आज एवढ्या उन्हामध्ये गावोगावी जाऊन उत्साहामध्ये आपल्या सैनिकांना एक संदेश, जे ज्यांना सुट्ट्या होत्या ते सैनिक पुन्हा युद्धाची परिस्थिती झाल्यामुळे बॉर्डरवर गेले आहेत, त्या सगळ्यांनाच एक आभार म्हणून ही यात्रा काढण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा युद्धाची परिस्थिती येईल तेव्हा तेव्हा बाळापूर तालुक्यातील सगळेच नागरिक, सगळे समाज, सगळे धर्म हे आपल्या सैनिकांच्या पाठीशी राहणार आहेत. त्यांच्या देशामध्ये त्यांच्या जीवाची पर्वा न करता हे सैनिक ज्या पद्धतीने बॉर्डरवर आपली रक्षा करतात त्यांचे आभार मानले तितके कमी आहे आणि त्याच दिशेने आजची तिरंगा यात्रा काढण्यात आली.